सर, एका मुलाला किडनॅप करून त्याला बेदम मारहाण करण्यात आली. नक्की काय प्रकार होता, काय कारवाई करण्यात आली?
दिनांक 5 फेब्रुवारी रोजी खडकपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमधून एका अल्पवयीन मुलाचे अपहरण झाले होते. अपहरण करणारे हे मुलीचे मामा होते. मुलीचा आणि मुलाचे मैत्रीपूर्ण संबंध होते, त्यावरून त्यांचा वाद होता. त्यानंतर खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून सदर मुलाला अपहरण करण्यात आले होते. त्याबाबत पोलीस स्टेशनला माहिती मिळताच मुलाचा शोध घेण्यासाठी पथके रवाना करण्यात आली होती. त्यानंतर मुलाचा शोध घेतला व अपहरणाचा गुन्हा नोंद केलेला आहे. त्यामध्ये 307 हे कलम लावलेले आहेत, ॲट्रॉसिटीचे कलम लावण्यात आलेले आहेत.
आरोपी कोण? आरोपी किती आरोपी ताब्यात आहे?
सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये 2 आरोपींना अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे.